मी सुद्धा आत्ता तेच करतोय. तुम्हाला जर घरी बसून चांगले ऑनलाईन पैसे कमवायचे असतील, ते पण मोबाईलवरून, तर तुम्ही या पाच गोष्टी करू शकता. पहिली गोष्ट, स्वतःचा एक यूट्यूब चॅनल बनवा. हा जो माझ्यासमोर मोबाईल आहे त्या मोबाईलचा वापर करून तुम्ही एक यूट्यूब चॅनल बनवू शकता. चांगले तुमच्या निशमधले व्हिडिओ बनवा, लोकांपर्यंत पोचवा आणि त्यामधून चांगले पैसे कमवा. दुसरी गोष्ट म्हणजे ब्लॉगिंग. ब्लॉगिंगमधून पण चांगले पैसे कमवू शकता. फार कष्ट घ्यायची गरज नाही आहे. एक मोबाईल घ्यायचा आहे, तुमच्या टॉपिक जो आहे त्याच्या टॉपिकवरती बोलून तुम्ही आर्टिकल लिहू शकता. आर्टिकल लिहायचेत, लोकांपर्यंत पोचवायचेत. तिसरी गोष्ट म्हणजे फ्रीलान्सिंग. फ्रीलान्सिंगमधून पण चांगले पैसे कमवू शकता. फक्त तुमच्याकडे एखादं स्किल पाहिजे. त्या स्किलला तुम्ही चांगल्या लेवलला घेऊन जा, समोरचे क्लायंट आणा, त्या क्लायंटला तुमची सर्व्हिस पिच करा आणि त्यामधून पैसे कमवा. त्यांच्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे ॲफिलेट मार्केटिंग. ॲफिलेट मार्केटिंगमधून पण खूप चांगले पैसे कमवता येतात. तुम्ही डिजिटल प्रोडक्टचे ॲफिलेट मार्केटिंग करू शकता, फिजिकल प्रोडक्टचे ॲफिलेट मार्केटिंग करू शकता. राहिली गोष्ट आता पाचवी बघायला गेली तर ॲमेझॉन एफ बी एवरून पण तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. पैसे कमवायला खूप वेगवेगळे मार्ग आहेत हो, फक्त इच्छा पाहिजे, एक दृढ निश्चय पाहिजे पैसे कमवण्याचा.